का गा चरण? अय चरण, बोल ना, काय म्हणतं का? काय म्हणतं? आ आनंद भाऊ, काय म्हणतं सांग. काही नाही, जाऊ दे. <laughs> जाऊ दे, जाऊ दे, अजून चिडशील तू, जाऊ दे. चिडाचं काय च्या बहीण माय बी त्याच्यात चिडाचं काय आहे? आ चंदा वहिनीनं भल्लं झोडपलं गंगाबाईले, हेच म्हणत असा नाही आनंद भाऊ? तुम्ही हेच म्हणून राहिले होते का? म्हणून खाली मुंडकं टाकलं का काय चरण तू ना? आ खाली मुंडकं टाकलं काय? नाही नाही, तसं नाही का, पण आता काय पर्याय आहे मग सांग बरं. आ घरचीले बोललेलो आहे पण ऐकत नाही घरची. तिले पहिले समजावून सांगितलं. रोशनी आली होती, रोशनी सांगत होती, रोशनी तिले बोलली तर तिथले जास्तच हे आला डोक्यात राग आपल्या चंदाच्या, आणि गेली असन, भेटली असन गंगीले आणि गंगाबाईले झोडपलं. आता तिले मले माहीतच नाही काही. मले माहीत असतं तर मी ना तसं काही करू दिलं नसतं. पण मले बाया सांगते कुठं का? माणसाले सांगते का? बाया जे करते ते माणसाले सांगते तरी का? आ हो का अनिल भाऊ, सांगते तरी का बाया? सांग बरं. <laughs> असा विचारून राहिला जसं काय, काय सांगू आता तुले मी. बाया सांगून कामं केले असते बायानं तर काय ले लागून राहिलं असतं सांग बरं. हा बाया कुठं सांगते? सगळं काही होऊ देते आणि मग सांगते. पण काही असो, चंदावहिनीले ना असं गंगाबाईने मारा नाही लागत होतं. लय मारलं म्हणते ना का त्या घरच्या बाईनं, लय मारलं म्हणते ना, असं मारत असते का? हो ना, तिच्या बहीण माय बिन तर खरंच बाया म्हणाव ना हात जोडूनच राह. आ सांगत नाही काही नाही. आ बरं मारलं तर मारलं, आ पण ती बाई करते ना ग तशी, काय करतं? माया अंगावर आलती एक वेळा तर, तुला माहित आहे का? आ चरण माया अंगावर आलती. आता चंदा वहिनीचं काही चुकलं नाही तसं पाहतो म्हटलं तर माया अंगावर एक वेळ आलती. मायाच घरच्या डेया नेल्या तिनं आणि मी माया घरची बाईचं आणि तिचं चालू होतं. आता काही बी बोलून राहिली होती माझ्या घरच्या बाईले. मग मी एकच शब्द म्हटलं, बाई चांगलं बोल रे, हा चांगलं बोलत जा, असं तसं काही बोलू नको. माया अंगावर आली आणि मला म्हणते तू काय म्हणून राहिला, तू काय म्हणून राहिला. अरे माणसाच्या अंगावर आले भेट नाही ते बाई. हो हे गी बरोबर आहे, हे गी बरोबर आहे तुमचं आनंदराव, हे बरोबर आहे. मायावाल्या बायकोली मारलं तिनं एक वेळा, मा बायकोली मारलं, घेणं ना देणं, माया वाटी गिटी नाही जात म्हणा ते. आणि मला म्हणतही नाही, तिने माहित आहे ना मग आपण कसं आहे बा म्हणून आपण मागं पुढं पाहत नाही. पण माया घरच्या बाईले मारलं होतं तिनं मात्र. अगं पण गंगाधर मला येऊन बोलला ना का? हा गंगाधर मला येऊन बोलला ना.
तुम्हाला बोलला काय म्हणे? तुम्हाला काय म्हणे गंगाधर? त्याची बायकोच अशी करते, त्याच्या बायकोला समजून नाही सांगायला पाहिजे का? हा, अन याच्या त्याच्या घरी, याच्या त्याच्या घरी निस्ते झगडे लावते, निस्ते झगडे लावते. हा, तर त्याला समजायला पाहिजे ना, बायकोला डपटायला नाही पाहिजे का त्यानं? तेच म्हणलं मी, तेच म्हणलं, उद्यापासून तू त्या बायकोला माझ्या घरी येऊ नको देत जाऊ. मी म्हणलं माझ्या बायकोला सांगतो म्हटलं का हिच्यासोबत हिच्या घरी जायचं नाही, बस बोलूच नको देऊ म्हटलं माझ्या बायकोसोबत. म्हणजे का नाही हेच नाही म्हटलं, प्रश्नच नाही म्हटलं, नाही मारायचा नाही बोलायचा, तू येऊच नको देऊ म्हटलं. आ मला काय म्हणतो राजा म्हटलं, मी घरी होतो का? मला काय बोलून राहिला म्हटलं, बाया बायाचं झालं, त्याच्यात आपण काही बोलू शकत नाही ना. अगं चरण, मी तिथंच होतो सामटीत उभं, मी तिथंच होतो उभं. यायची पहिले चालू होती का नाही, तर मी तिथंच होतो उभं. आणि मग का नाही असं वाटे का मधात जाव बा, कारण की चंदाबाई लय भिडली होती, चांगली मस्त भिडली चंदाबाई. तर मले बरोबर वाटे नाही, किती काही म्हणलं तर आपण मार नाही खाऊ देत आणि कोणी दिसलं म्हणजे आपल्याला बरं नाही वाटत ना का. तर वाटे पण असं वाटे की बहीण तर बायाच्या मधात जाव कसं, हा असं वाटे. उद्या चालून आपण त्याला अलग करायला जाऊ आणि आपल्यावरच नाही या. आता ती गंगी मोठी हे आहे, उलटी तिलटी फिरते मग, म्हणून मी काही गेलो नाही. मग आली आपल्या निर्मलाबाई आणि त्या घरची बाई बबिता, बबिताबाई आली आणि त्यानं मग सोडवलं. बबिता हो, बबिता सांगे गिंगे घरी आल्यावर.
बाबा, बाबा.
अरे <clears throat> Pinky आली का? अय बबन, पिंकी आली, पिंकी. काय म्हणतो बाई, काय झालं मा पिंकी, काय झालं?
आई बोलावते तुम्हाला घरी, म्हणते बाबाला घेऊन या, ये म्हणते आणि बोलावते तुम्हाला, म्हणून मी इथं आली. चाल ना घरी, चालत नाही का? इथंच बसून राहता का तुम्ही? चाला ना बाबा घरी.
त्या बहीण माबीन काम धाम करून या लागते दिवसभर आणि थोडस बसलं का ह्या बाईले चैनच येत नाही. हा, लगेच पोरीले मांग मांग पाठवते. हा, इथंच बसून आहे ना गावात, अजून कुठं चाललो? जा ना, जा ना बबन, काही काम असन जा ना. हो, आता जाच लागत. चल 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 हो बाई, चाल येतो.
बाबा, हे चायवाले आप्पा नाही का, त्याच्याजवळून एक चेरीचं पाकिट घेऊन दे ना, चेरीची पुडी घेऊन दे ना मला.
जाय जाय घे हो बाई, जा जाय, मी देतो पैसे, जा जा घे बरं.
घेऊ का जी बाबा, घेऊ?
जा घे जा. कुठे चालली राणी, कुठे चालली?
कुठं नाही सर, हे पाणी प्यायला गेली होती, आता चालले क्लासमध्ये.
बरं, तू उत्तर दिलं नाही मग मला, काय म्हणतो, काय म्हणणं आहे?
मी तर तुम्हाला सांगितलं त्या दिवशी, मी नाही करणार सर लग्न, मला लग्नच करायचं नाही.
बरं ठीक आहे, पण आपण फ्रेंड तर बनू शकतो ना? फ्रेंड बनून नाही राहू शकत का तू? आपण फ्रेंड बनून तर बोलू शकतो का नाही? आ?
सर, राहू शकतो फ्रेंड बनून, असं काही नाही. ठीक आहे ना सर, ठीक आहे, ठीक आहे.
अगं राणी, एवढी घाबरतेस कशाला? मला हेच समजत नाही तुझं. घाबरते कशाला? हा, मला खरंच तू आवडते ग. नाही तर तुला असं वाटत असेल का बा मी तुला काही असं म्हणजे ना खोटं बोलत आहे, काही बोलत आहे, तर मी तुझ्या बाबाला, आई बाबाला भेटायला तयार आहे. तू सांग कधी येऊ तुझ्या घरी, तुझ्या आई बाबालाच बोलतो मी डायरेक्ट. हा.
नाही नाही सर, सर, नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. माझ्या आई बाबाला नका भेटू. माझ्या आई आणि बाबाला जर माहीत गीत पडलं ना, बस झालं, माझ्या कॉलेजच बंद करते मग. हे करायला जातं काही म्हणते तू कॉलेजमध्ये, असंच म्हणून माय बाबा मला पाठवूनच नाही डब्बल. मोठ्या मुश्किलनं टाकलं कॉलेजमध्ये आणि ते बी बंद होऊ देऊ का?
कॉलेज बंद काय? काय म्हटलं तू? कॉलेज बंद काय?
काही नाही सर. ह्या सरसोबत बोलतच जात जा लागन, फ्रेंडशिप म्हणून तरी बोला लागन, नाही तर चालली जाईन सर माझ्या घरी. आणि माया बाबालेच म्हणून, माया बाबा एक तर मोठ्या मुश्किलनं मायावर विश्वास करून राहिले आता. मी म्हणलं की बा ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, बोलू ना आपण, फ्रेंडसारखंच बोलू, असं काही नाही सर, बोलू ना.
हा, मी तेच म्हणत होतो का आपण फ्रेंड सारखं बोलू बा. जर तुला आवडलो मी, माझा स्वभाव वगैरे तर ठीक, नाही तर मग फ्रेंड सारखंच बोलू आपण. हा, तुझा नंबर तर आहे माझ्याकडं, मला भेटला तुझा नंबर.
बापरे, नंबर कुठून भेटला सर तुम्हाला?
अगं, तुझी ऍडमिशन झालेली आहे ना राणी, त्याच्यातूनच नंबर मिळाला मला. कोणाला मागितला नाही मी, त्याच्यातूनच घेतला नंबर.
अच्छा, हो का? ठीक आहे ना सर, बोलत जाऊ आपण, तसं काही नाही. पण घरपर्यंत नका जाऊ, आईले आणि बाबाले माहीत नाही पडलं पाहिजे. कारण की आई ना बाबा कसं आत्ता आत्ता, आता कसं सांगू या सरले, माय सोडचिठ्ठी आत्ता झाली परवाच्या दिवशी.
तुझं मला हेच समजत नाही. <laughs> तुझं हेच समजत नाही मला. काय मधा मधात बोलते ना, अटकूनच जाते ना, काय एकटीच बडबड करते? काऊन, काही प्रॉब्लेम आहे का ग तुला राणी? काही प्रॉब्लेम असेल तर सांग, कारण की केव्हा मी तुझ्याकडे पाहतो ना तर तुझ्या चेहऱ्यावर 12च वाजलेलं दिसतंय. असं वाटतं का तू कोणता तरी विचारच करत राहतो. हा, तू म्हणजे असं नॉर्मल मुलीसारखं नाही वाटत मला. म्हणजे बाकीच्या मुली कशा बिनधास्त राहते, बिनधास्त कोणासोबत बोलते. हा, आता तुला तर माहित आहे आपल्या कॉलेजच्या किती मुली आहे, हा, जे माझ्यासोबत बोलायला हे करते. पण मी बाकीच्या मुलीसोबत कामापुरतंच बोलतो, तुला माहित आहे ना. पण मी तुझ्याचसोबत बोलतो, कारण मला एक म्हणजे कसं लग्न करायचं आहे मला, त्याच्यानुसारच मी तुला प्रपोज केलं. मला ना असं टाइमपास हे ते करायचं नाही आहे. नाही तर मी कसं तुला बोललोही नसतो तुझ्यासोबत. मी आधी तुला बघितलं, त्याच्यानंतर तुझा स्वभाव बघितला, मला माझ्या टाईपची वाटली तू, म्हणून मी तुला प्रपोज केलं. तुला समजत कसं नाही ग राणी?
समजते सर, मला समजते, सगळं काही समजते. आणि तसं सांगायचं झालं तर मला तुम्ही त्या दिवशीच म्हटलं मी, मला आवडता तुम्ही, पण माझा ना खूप मोठा प्रॉब्लेम आहे सर, मी नाही सांगू शकत नाही. आणि मला माहीत आहे तुम्ही सांगितलं ना तर तुम्ही माझ्यासोबत ना बोलणार पण नाही.
बोलणार नाही? असं कसं? कोणता प्रॉब्लेम आहे तुझा एवढा मोठा?
हो सर, आता जे तुम्ही म्हणता ना माझ्यासोबत लग्न करायचं आहे, प्रेम वगैरे आहे, तुमचं जितकंही काही प्रेम असेल ना, तर ते मी माझंवालं सत्य तुम्हाला माहीत पडलं ना, तर तुम्ही बिलकुलच म्हणजे माझ्यासोबत लग्न करणं तर दूरचीच गोष्ट, पण बोलणार पण नाही सर. मला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे, म्हणून मला माझंही मन दुखवायचं नाही आणि तुमचंही मन दुखवायचं नाही. सांगूनही काही फायदा नाही आहे, कारण की मला खरंच आवडता सर तुम्ही. आता काय माहीत, मला आतापर्यंत अजूनपर्यंत असं कोणी आवडलेलं नाही आहे. फर्स्ट टाईम तुम्ही आवडले मला. पण असं वाटते की बा आवडूनही काही फायदा नाही आहे सर, आणि लग्न पण मी करू शकत नाही तुमच्यासोबत. सर, जाते मी क्लासमध्ये, आपण बोलू नंतर, फोनवर बोलू सर.
हा, ठीक आहे, चालन. मी करीन तुला फोन संध्याकाळी वगैरे करीन, नाही तर मग कॉलेज संपल्यावर करते.
हां, ठीक आहे सर, चालेल.
हे पोरगी अजबच काऊन आहे एवढी? म्हणते खूप मोठा प्रॉब्लेम आहे, माहीत पडल्यावर तुम्ही माझ्यासोबत बोलणार पण नाही. असं काय केलं हिनं? मला पत्ता काढाच लागन, कुठून ना कुठून मला पत्ता काढाच लागन हिचावाला. हे पोरगीनं मला थोडी नुसती नाराज नाराज तर दिसतेच दिसते, पण बाकीच्या सारखी अशी खुश दिसत नाही अशी, आणि एकदम नेमकंच बोलते आणि एकदम म्हणजे मॅचवर्ड मॅचवर्ड आहे ही पोरगी, चांगली छान आहे. आणि एवढ्या चांगल्या पोरीच्या जीवनात असं काय झालं असं, म्हणजे काहून एवढी अशी नाराज दुखी राहते हमेशा, काहून राहते? मला पत्ता काढाच लागन. हिच्या गावाकडे जाऊन मला थोडं, तसं तर मी हिच्या गावाकडूनच जातो, थोडंफार पत्ता काढा लागेल मला, तेव्हाच माहीत पडेल मला. आता मला खरंच आवडते ही, आणि लग्न करायचं म्हटल्यावर मला हिच्या आईबाबासोबतच बोलावं लागेल. तर त्याच्यासाठी पहिले आता तिनं नाही म्हटलं मला आईबाबासोबत बोलायला, तर चला आता माहीत पडून पत्ता काढा लागेल. पहिले दुरून दुरून पत्ता काढतो, तसं हिच्यासोबत बोलणं तर चालूच ठेवतो मी. चला, प्रेडला उशीर होत आहे, प्रेड क्लासवर जावं लागेल आधी, मग बघू काय करायचं तर.
अंजनीबाई, उद्यापासून चालत जाशील काय व सकाळी सकाळी आपल्या निर्मलाबाईच्या? मी तर जातो बाई, माय पोरगी आहे राणी कराले. सकाळी सकाळी 7 ते 9 आ तेवढंच होऊन जाते ना, टाईमही नाही माहीत पडत. 2 घंट्यात एवढं काही माहीत नाही पडत. 7 ते 9 निंदाले. चालत जाशील ना उद्यापासून निर्मलाबाईच्या? जात जाऊ ना.
हो ना मा, येईन ना. सकाळी सकाळी ना मस्त निंदन बी होते बिचारे. हे बरं केलं निर्मलबाईनं सकाळी सकाळी लावणं. हा, तेवढंच तिचं जवळच आहे तर पटपट होते तिचं 9 वाजेपर्यंत. टाईमही माहीत नाही पडत ना, सकाळीचा टाइम राहते, पाय मस्त निंदते बी आवडीनं. हा, दिवसभर एवढं निंदत नाही होत जेवढं सकाळी होते, माहीत आहे का? आणि तर येतो ना, येतो मी 7 वाजताच, 9 वाजेपर्यंत एवढं काही माहितीही नाही पडत. येतो ना, येतो.
आजच जाणार होतो, आजच नेणार होती ते निर्मलाबाई, पण माहीत नाही काय झालं ना काय नाही तिचं. ते चंदाचं ना गंगाचं काहीतरी झालं वाटते, त्याच्याच्यानं मग ते आज थांबवलं तिनं. उद्यापासून जाऊ म्हणे सगळ्याच्या सगळे. आणि काय ॲटोनच नेणार आहे काय का? जवळच काय हो तिचं वावर, काय नाही ॲटोनं न्या लागते तर काय माहीत.
तिले वाटत असन पैदल जाले जेवढा टाइम लागते बा, तेवढ्याच याच्यात निंदन होऊन जाते. तेवढं सामान निघते खुरपत, म्हणून म्हणत असन ते. बरं आहे ना, जाऊ दे ना, आपल्याला बरं आहे ना. पैदल झाला तर नेट नाही लागत मग.
हो, ते बी आहे म्हणा, ते बी आहे.
माझ्या घरचा माणूस सांगे बाई चंदानं मारलं म्हणून गंगाले. माझ्या घरचा माणूस होता म्हणे तिथं.
जाऊ दे माय, काय तेच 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 तेच. आ मले सांगे बापा राणीचा बाप. राणीचा बाप तिकडं गेला होता रात्री, तर हे माणसं माणसं गोष्टी करे म्हणते, सांगितलं मले बी. जाऊ दे, ते बाई बैताळच आहे. त्या बाईच्या मागं कुठं लागाली पडवटे, तिले मागं समजावून सांगितलं, ऐकत नाही ते. मग जाऊ दे, बरं झालं. चंदा मागच तर झोडपणार होती तिले, पण ते बजासाठी झालं होतं तर, पण तिले आपण सर्वांना रोखलं होतं. आता ते तिच्या पोरीच्या घरात आग लावते म्हटल्यावर मग आता मग मारलं असं तिनं. जाऊ दे.
तिले तसंच पाहिजे होतं. मग माया मांग अंगावर आली होती एक वेळा. आ आता मी म्हातारी बाई बाई, माझ्या अंगावर काय यावं, तिची ताकद ना माझी ताकद फरक नाही पडत का? माया अंगावर आली होती. माझ्या घरचा माणूस बोलला तर माझ्या घरच्या माणसावर अंगावर आली ते. जाऊ दे, तिला तसंच पाहिजे. बरोबर आहे, सारख्या सारख्या भेटल्या होत्या. चंदा होय ना ते, चंदा सोडते काय मग?
आय अंजने, आय अंजने, एक कप चाय मांड वा.
तिथूनच चिल्लावून राहिले, काय म्हणतात काय नाही का.
<laughs> बरं आहे बाई तुझी डरकावणी. हा आनंद भाऊले डरकावणी देतो आणि आनंद भाऊ चुपचाप बसते. <laughs>
अहो तुले म्हटलं चाय मांड ना एक कप. अरे अंताबाई आहे वाटते. काय म्हणता अंताबाई, झाली वाटते सर राणीची सोडचिठ्ठी मध्ये सांगे बा. हा अनिल सांगे का काल रात्री?
हो ना बा, झाली ना. मग किती फसलो होतो आम्ही. जाऊ दे, झाली, बरं झालं पोरगी मोकळी झाली.
नाही नाही, चांगलं केलं, चांगलं केलं. बरं मांडू आणते अंताबाई पे, अंताबाई पेजव थोडसा चहा. जाय बरं, एक कप, दोन कप, दोन तीन कप मांड.
राहू दे ना, मी नाही पेत, मी नाही पेत. तुमच्या दोघांसाठी मांडायला लावा. मांडो अंजनी बाई, मी तशी घरी जातो.
बस ना, चायच मांडत होती मी आता. थोडसा मांडाव म्हटलं, बस बस मांडतो चाय.
नाही ना बाई, जाऊ दे ना घरी आता, पोरगी बियन पोरगी येन, जाऊ दे घरी.
नाही नाही, आता थोडसा चाय मांडूनच राहिली मी. घे चाय घे आणि मग जाय.
अंताबाई बस ना, तू कधी येतं आमच्या घरी? जास्त येतही नाही आमच्या घरी. आली तर चालली बी. बस, करा गोष्टी, मी बसतो तिकडं. आणि चाय मांड अंजनी आणि दे मला तिकडं बाहेर आणून.
हो देतो देतो, जा बसा तुम्ही, देतो.
<laughs> बरं आहे बाई तू अंजनी बाई, मस्त डरकावणी देतो तू. आनंद भाऊले मस्त डरकावणी देतो.
कायची डरकावणी माय, नाही ऐकते की ऐकते म्हणा तसा. हा मग कधी कधी माय दिमाग खराब झाला म्हणजे मग द्या लागते.
माय माय घरचा माणूस अडका अशी डरकावणी गिरकावणी दिलं का बस झालं. माय हातच गोल गोल फिरवून मला आपटूनच द्यायचा होय.
<laughs> हो, तसाच आहे राणीचा बाप.
अमाय बाई, हो का? <laughs> अनिल तसा करते?
मग अनिल तसा करते म्हणजे अनिल काही एवढा गरीब आहे का? अनिल लय पाजी आहे म्हटलं. हा, त्या भाऊ लय पाजी आहे बाई.
त्या बहीण माय बिन तर वावरात तणही बी येऊन राहिलं बारीक बारीक खुपटं खुपटं. आताच काढून घेतलेलं बरं राहील. हा, आताच बाया लावून द्या आणि काढून घेतलेलं बरं राहील. पण बाया आता निर्मलाबाईच्या वावरात चालले वाटते उद्यापासून, नाही का हो चंदे? अय चंदे, बाया कुठं चालले हो तुम्ही? कुठं चालले हो? कोणाच्या वावरात चालले हो उद्यापासून?
निर्मलाबाईच्या चाललो, निर्मलाबाईच्या. काहून वा?
मी म्हटलं आपल्या वावरात निंदन लावून देऊ बा. आ.
एक काम कर ना, आता 8 एक दिवस निर्मलाबाईचं सकाळी सकाळी होऊन जाते आणि मग त्या दुपारून भालेरावाचं चाललो आणि मग त्याच्यानंतर मग आपलं रायन. काहून का बाय येणार नाही अंदामंदात, त्या भालेरावाचं घेतलं त्यानं. तर मग एक काम करा, तुम्ही सकाळी सकाळी जात जा ना, अन 7 वाजतापासून तर 11 वाजेपर्यंत जात जा आणि दुपारून तुमच्या कामावर जात जा. आ, आणि थोडंसं काढत जा, थोडंसं थोडं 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 निंदून.
मी तर जातोच हो, मी तर जातोच, पण मी म्हटलं बाय येन बा, पटकन होऊन जाईन म्हणून म्हटलं. आपलं हायच किती, 2 एकर.
सकाळी लावलं असतं आपण निंदन तर निर्मलाबाई उद्या नेतो म्हणते, तिचं जवळ आहे, आपलं दूर आहे वावर. ती ऑटोनं नेते, आपण ऑटोनं नेऊ शकतो काय? आणि आपलं दूर आहे ना वावर, आपल्याला सकाळी सकाळी परवडणार नाही. झाले नाही आलेच टाइम निघन तेवढा आणि येतही नाही बाया एवढ्या दूरच्या वावरात.
हो च्या बहीण माय बी ते आहे, दूरही आहे वावर. ठीक आहे मग, जाऊ दे. मी जातो सकाळी सकाळी जात जाईन 7 वाजतापासून तर 9-10 वाजेपर्यंत आणि मग नंतर माय काम करत जाईन. ठीक आहे मग मी आणि 8 दिवसानंतर मग आपल्या वावरात लावून देतो बाया. आपलं काय 2 दिवसात होऊन जाते एवढ्या बाया जर गेलं तर. हो चंदे?
नाही, तसं होते ना, होते. मी सांगून ठेवलं बायाले, तुमच्या पहिलेच सांगून ठेवलं. तुमचं झाल्यावर मग तिकडलं ह्या भालचं झालं, भालेरावाचं झालं म्हणजे माया वावरात चालतात. हो म्हणे बाया. अहो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायलाच विसरली.
कोणती गोष्ट हो?
अहो माया भाऊ आपला हे देवदास येणार आहे, देव्या येणार आहे उद्या. उद्या येईन म्हणे देव्या. कोणतं काम आहे ना कोणतं नाही त्याला, त्याचं ते गाव उठून राहिलं का नाही, तर काय म्हणते ना काय नाही आता. अन काही विचारपूस करत असन दुसऱ्या गावले काही असं तसं. आ, तर कोणत्या गावाले घर घेऊ, कोणत्या गावाला नाही. सिटीत त्याले परवडत नाही जी. हा, सिटीत परवडत नाही त्याले, तेवढा पैसा थोडी भेटणार आहे. सिटीत घर होते का जी आता? चांगल्या चांगल्या लोकांचे घर नाही होत सिटीत. तर गावातच घेणार आहे एखाद्या जवळपास. तर काय माहीत का आता कोणत्या गावात घेतीन कोणत्या नाही, म्हणून तुम्हाला विचारायला की येत असन.
ये ना म्हणा, आपल्याच गावात राहिले, ये म्हणा त्याले.
<laughs>
काय बोलता का जी तुम्ही? हा, आपल्या गावात त्याच्या बायकोला पटते नाही पटत काय माहीत. आपल्या गावात नाही येणार तो, मला तर नाही वाटत बा. बरं जाऊ दे, काय म्हणते तर पाहू तसंही आपण. आपण कायले म्हणा, त्याच्या तोंडानं होऊ द्या बाप्पा त्याचं वाला नाही.
इकडं तिकडं जाण्यापेक्षा ये म्हणा, बहीण भावाले सहारा होऊन जाते.
कशी म्हणू जी, त्याच्या बायकोले पसंत येन नाही येन, मग मी कसं म्हणू?
काय मग तुला काय पटते तर.
चला, माय भांडे घासाचे राहिले इकडं साली. तसं रोशनीचे बाबा म्हणून घेऊन बरोबर राहिले, मलाही पटलं. पण आता देवे ऐकते नाही येत ऐकत, पाहू दे ते त्याचं काय म्हणणं आहे. उद्या माहीत तर पडते तो काय म्हणते काय नाही तर. आला गेला तर मस्तच होते माय भाऊ माया शेजारी. <laughs> मस्त आहे गावात.
हो, ये म्हणा इथं माझ्या गावात राहिले. आतापर्यंत बहीण डोक्यावर बसली, आता भावाला घेऊन बसवतो, ये म्हणा.